स्वामी समर्थ यांचे आशीर्वाद किती शक्तिशाली असतात हे सांगणारा माझा अनुभव आहे. माझ्या जीवनात एक टर्निंग पॉईंट त्यांच्याशी संबंधित असाच घडला. माझ्या जीवनातील अनेक अडचणी आणि संघर्षानंतर मी सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत होते. अनेक वेळा अपयश आले होते, परंतु मला स्वामी समर्थांवर विश्वास होता आणि मी त्यांना नेहमी माझ्या मनातील सर्व समस्या सांगत असे. स्वामी समर्थ यांचे दर्शन घेणे, त्यांच्या पायाशी बसून आशीर्वाद घेणे हे माझ्या जीवनातील एक महान कार्य होते. एक दिवस मी त्यांच्या समाधीस्थानावर जाऊन मनाच्या गहन शांततेत बसून त्यांना नोकरीसाठी प्रार्थना केली. स्वामी समर्थ, कृपया माझ्या जीवनातील संघर्ष दूर करा आणि मला योग्य मार्ग दाखवा, अशी मी प्रार्थना केली. आश्चर्यकारकपणे त्यानंतर माझ्या जीवनान जीवनात अनेक बदल घडून लागले. एक नंतर मी नेहमी एकाच गोष्टीसाठी प्रयत्न करत होते, पण स्वामींच्या आशीर्वादाने मला त्या प्रयत्नांना एक वेगळं वळण मिळालं. सरकारी नोकरीच्या परीक्षेच्या तयारीमध्ये मला खूप चांगले मार्गदर्शन मिळाले. माझ्या कामाला धार येऊ लागली आणि मी परीक्षा देताना कधीही न होणारी आत्मविश्वास आणि शांतता अनुभवली. नोकरीसाठी संबंधित विभागातून फोन आला आणि त्यांनी मला एक मुलाखतीसाठी बोलावले. त्या मुलाखतीत मी स्वामींच्या आशीर्वादाने दिलेल्या आत्मविश्वासाने चांगली कामगिरी केली. नोकरी लागल्यानंतर मी एका दिलेल्या वचनानुसार स्वामींच्या पायावर पुन्हा माथा ठेवायला गेले आणि त्यांना कृतज्ञता व्यक्त केली. स्वामी समर्थ त्यांच्या उपदेशाने आणि आशीर्वादाने माझ्या जीवनात येणाऱ्या सर्व अडचणींवर मात केली. त्यांना विश्वास त्यांचा विश्वास आणि त्यांच्या मार्गदर्शनाने मी खूप काही शिकले. स्वामींच्या आशीर्वादाने माझ्या जीवनाला एक नवीन दिशा मिळाली आणि मी एका सरकारी नोकरीत स्थिर झाले. हे सर्व स्वामींच्या कृपेमुळेच शक्य झाले. त्यांचे आशीर्वाद आणि विश्वास ही जीवनाची खरी संपत्ती आहे, ज्यामुळे प्रत्येक अडचण पार केली जाऊ शकते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.